नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहे ग्रेव्ही घालून पावट्याची भाजी बघा कशी बनवायची. इथं मी सुरुवातीला तेल घेतलेलं आहे. हे तेल थोडंसं लाल आहे, मी यूज केलेलं आहे. माझं मंचुरियन बनवलेलं मी कोबी मंचुरियन, त्याचं ते तेल होतं, काय फरक पडत नाही एवढा. मस्त असं आपण पावटा टाकलेला आहे. पावटा खूप छान असं भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडा पावटा भाजून घ्यायचा आहे आपल्याला इथे बघा. पावट्याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता इथे आपले पावटे छान असे भाजलेले आहेत. आता काय करायचं, थोडंसं गॅस कमी करून कढई खाली घेतलेली आहे बघा मी इथे. आणि थोडंसं त्यांना आदू करून, याला पावट्याला आदू करणं म्हणतात असं. मग थोडंसं आपण चेचून घ्यायचं असं, जेणेकरून पावटे फुटले पाहिजे असे. हे केल्यानंतर पावट्याची भाजी किंवा त्याची आमटी जी असते ना ती खूप छान लागते, टेस्ट खूप छान येते. म्हणून पूर्वी हुलगा असो किंवा पावटा किंवा वाटाणा असे थोडंसं स्मॅश करून म्हणजे थोडंसं चेचून घेत होते सगळे जुन्या काळातली लोकं आपली. बघा मस्त असा मी पावटा चेचलेला आहे आता इथे. आणि पुन्हा आपण आता गॅसवर कढई ठेवणार आहे आपली. आता यामध्ये ऑल इन वन ग्रेव्ही घातलेली आहे बघा मी, आणि एकजीव करून घेत आहे यामध्ये मी. थोडंसं एकजीव करून घेतल्यानंतर आपण काय करायचं, एकच वांगं घातलेलं आहे यामध्ये. वांगं आणि पावट्याचं कॉम्बिनेशन खूप छान टेस्टी लागतं. आणि थोडंसं वाटीभर मी कोमट पाणी ओतणार आहे. याची मी आज आमटी बनवणार आहे इथे. मस्त अशी पावट्याची आणि वांग्याची आमटी आहे, गावाकडची फेमस आमटी आहे ही बघा. आणि चवीप्रमाणे यामध्ये मोठं मीठ मी घातलेलं आहे यामध्ये. आणि छान अशी मोठी उकळी आली की आपण कमी गॅस करणार आहे. आणि पावटा हा लगेच शिजतो, पटकन शिजतो. आणि मस्त अशी वरून कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. आणि आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपली भाजी बघा किती छान शिजलेली आहे. थोडीशीच आमटी ठेवलेली आहे आणि मस्त अशी पावट्याची आणि वांग्याची आमटी तयार झालेली आहे. आणि सोबत आहे आपली चपाती.